जायच्या ह्याच्यात घेतोय. उभा राहा, उभा राहा. लाजरा. कुठे चाललाय सांग?
आम्ही आता डोंगरावर चाललोय.
कुठे चाललाय?
डोंगरावर.
डोंगरावर चाललाय. कुठल्या डोंगरावर?
Taljai Tekdi.
कुठल्या रे?
Taljai Tekdi.
तू कर, तू कर. ये
माझ्याकडे, माझ्याकडे. ओ बापरे बापरे बापरे, इतकं आई.
थांब थांब थांब.
अगं माझी सोना, हा ये. अगं माझी मा, कधी आली तू? कधी आली?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in UK. सध्या मराठी माणसाचा भारत दौरा सुरू आहे आणि आज आमचा दौरा आहे तो तळजाई टेकडीला. सकाळी सकाळी आम्ही निघायचं ठरवलं की तळजाई टेकडीला जाऊया, पण ॲज युजल रिवाची भेट घेतली आणि मग आम्ही तळजाई टेकडीला पोहोचलो.
अर्धाच आहे बेटा तो.
तळजाई टेकडीला पोहोचायला आम्हाला सकाळचे 9 वाजले, जी एकदम अयोग्य वेळ होती आणि हे आम्हाला तिथे गेल्यावर लगेच कळलं, कारण आम्ही 9 वाजेच्या उन्हासमोर सपशेल हार मानली होती.
ये मा, घाबरला.
गर्दी तर भरपूर होती तिथे आणि सूर्यदेव अगदी प्रसन्न होऊन आग ओकत होते. युकेमध्ये इतक्या उन्हाची सवय राहिली नाहीये हे वारंवार आमचे पुतणे आम्हाला सांगत होते, कारण आम्हाला उन्हाचा त्रास व्हायला लागला होता. आम्ही तळजाई टेकडीच्या इथे पोहोचलो आणि लगेच आम्हाला भुका लागल्या, कारण वास इतके छान छान येत होते, म्हणून आम्ही खायचं नाव करून खायच्या ठिकाणी गेलो आणि आमच्या अबीर महाराजांना हे खेळायचं दिसलं आणि एकदा का ते दिसलं की ते खेळायचंच असतं, त्यामुळे पहिले तिथे गेलो, त्यांना मनसोक्त उड्या मारू दिल्या, खेळायचं तितकं खेळा आणि मग नंतर खाऊ असं आम्ही ठरवलं.
काही नाही का बेटा, घेतलं नाही?
ये ना पटपट.
कॅश आहे का रे तुझ्याकडे?
सर तुम्ही एकदम ओले झाला तो सर. आ आंघोळ करून आलात का तुम्ही आत्ता? अच्छा,
ए हात रुमाल आहे का? अरे यार गाडीत नॅपकिन आहे आता.
नाही खेळायचं, तेच तेच नाही खेळायचं.
खूप छान आहे वडापाव, खूप मस्त आहे.
अबीरचं मनसोक्त तिथे खेळून झालं होतं. तो खेळत असेपर्यंत आम्ही इथे येऊन वडापाव, पोहे अशी छान ऑर्डर करून ठेवली होती. पोटभर खायचं असं ठरलं होतं, कारण वास आणि वडापाव कोणी मिस करेल का? आणि अबीर जवळजवळ आंघोळ करूनच आला होता, इतका घामाने भिजला होता. आणि फायनली इतकं सगळं करून झाल्यानंतर तळजाई वन उद्यान, ज्याच्यासाठी आम्ही आलो होतो, आता ते करायला आम्ही आज चाललो आहोत. हे सगळं खूपच लवकर आहे, नाही का?
डोंगरावर चढलो.
ए डोंगरावर चालला का?
पूर्ण डोंगरावर चढलो तर काय होऊ शकतं म्हणतोय तू?
म्हणजे काय भेटलं? काय कुठे जाऊ आपण?
कुठेच नाही बेटा, आता हे बघ, हे डोंगरच आहे, जंगल आहे. इथे ससे आहेत, मोर आहे, बदकं आहे, तलाव आहे.
बुबू आहे.
आणि ते तू बाहेरच्या पेक्षा गार वाटतंय का तुला? मग वाटतंय ना. सोन्याच्या परी हात नको लावू तू. हे बघ किती किती फरक पडतो बघ आपले. तुला माहिती का, झाड असली ना की असं गारवा येतो बघ झाडांमुळे.
काकू मला खायचंय.
तू जांभूळ खायचंय आपण आता इथे पडलेलं आहे का बघ बरं एखादं.
अचानक जाता जाता जांभळाचं झाड दिसलं आणि अबीररावांनी इच्छा प्रकट केली की ते मला खायचंय.
आता असतील तर बघा.
कच्चे आहेत, खूप कच्चे आहेत. जरा पिकलेलं पाहिजे.
आणि तिकडून काही पोरं चालत येत होती आणि ते सपासप झाडावर चढले जांभळं तोडण्यासाठी.
थोडस असं वाकडं असं ना लगेच ते पडलं.
भरपूर आहे. हे बस, हे जास्त वर नको जाऊ त्याला.
ए बस रे मित्रा,
मस्त.
एक फोटो मला पण काढून बघतो. माझं कसं मित्र हे
अरे का तिकडे किती आहेत बघ, ते बघ, बघितलं का तिकडे?
अरे नाशिकला ना आमच्या घरी जांभळाचं झाड होतं. आम्ही काय करायचो, खूप जांभळं खाली चादर धरायची आणि वर एक जण चढायचा आणि असं हलवायचं. किती किती किलो जांभळ निघायचे माहिती. पण ते घरचं झाड होतं.
हे हलवायला पाहिजे ना, हे इथं सगळे खालीच पडतील.
नाही रे बेटा, पण ते खाली पडलं तर उचलायला पण पाहिजे ना. फुटून गेलं तर काय उपयोग नाही. चादर पाहिजे अशी खाली, म्हणजे मग ते फुटत नाही. बघ आला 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 दादा कसा आला हो? तुला उतर चल. वा वा वा, शाबास तुझी
मस्त रे.
घे घे पटापटा दे दोन तीन दादा मला.
आणि त्याला thank you म्हणते दादाला.
पर्यंत पण घे ना, काही होत.
जा अबीर घे.
Thank you.
सांगितलं म्हटलं त्याला thank you म्हटलं दादाला, खुश झाला ना तो.
घे बेटा. खा खा खा.
कसं आहे रे साहू?
धुवून घेऊ चल.
छान आहे, चवच नाहीये.
अबीर
छान आहे.
छान आहे.
थांब थांब, हे काळं खा बेटा. हे बघ इकडनं.
आता दूध पिऊ नका म्हणे, फक्त विष येतं पोटात.
हे धुवून घ्यायचे का जरा?
धुवून घे, धुवून घे.
दूध प्यायल्यावर विष येतं पोटात.
दाखव, थांब धुवून घेते साहिल, थांब एक मिनिट थांब.
हे टाकून देतो मग एवढं.
हे हा
1 2
दिसलंच नाही. हे पकड.
काय फेकलं रे, दिसलंच नाही डायरेक्ट. ए नाटकी.
सवयचा फेकण्याचा माझी.
तू हे पकड, साऊ हे पकड.
याच्यात दूध प्यायचं नाही आधीच सांगतोय, विष तयार होतं पोटात,
अरे हो रे, हो हो.
विष म्हणजे
विश म्हणजे
पॉइझन.
पॉइझन.
wish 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 wish.
थांब थांब, मी देते एक मिनिट. काळं काढून देते तुला आता.
खाऊ का? खाऊ का?
हे घे. नाही तू हे खा, हे खा, ते नको खाऊ, हे काळं खा. साहिल तुला देते, थांब.
माझा एक्सपिरियन्स खूप घाणेरडा होता.
काढू नको ते काळं. हा काही नाही होत, हा काही नाही होत, मासे आहेत.
अगं सगळे ते
हे घे, हे खा, हे आधी ते खा आधी, ते काळं.
हे दे ना. अगं चल जातोय आता खाऊ.
अरे खाऊन घे ना एक काळं बीर. हे घे पुष्कर तुला एक.
थांब थांब, ते आता समोर
इकडे इकडे कॉम्पिटिशन चालू आहे.
हे पकड.
आम्ही काय काय खाल्लं आपण?
जांभूळ
जांभूळ जांभूळ खाल्लं आता.
आपण जांभूळ खाल्लं आणि
आता जांभळाची बी नाही तुटून गेली.
कोणाची लांब जाते?
घे जांभूळ.
कोणाशी लांब जाते हा आता जांभळाची बी.
आता मी टाकणार, थांब त्यांना जाऊ दे.
नाही नाही.
यांना पण जाऊ दे.
हा माशा आहेत गाई, खूप माशा आहेत.
नाही रे, असं करत आपल्याला थांबायलाच लागेल.
हे दी काकू. हम सगळे दे ना हातात.
घे ना.
हा बीर.
हे बघ
थांब आता, आता माझी लांब जाते बघ.
आता बघ माझी.
आता बघ त्या पाठीपर्यंत.
1 2. आता मी, आता मी, आता मी. हा.
हे काका. आता सगळे दे उद्या. काकू आता तुम्ही
माझी बघ, माझी बघ.
थांब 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 थांब.
हा माझी लांब जाते, माझी लांब जाते.
टाक टाक, त्या नाही तिकडे, इकडे टाक.
नाही आता बघा ना पाठीपर्यंत जाईल माझी साऊ.
हा.
चालू.
हम्म.
ए गेली बघ, गेली बघ, गेली
चल बेटा चल.
ही काकाची बी
आणि ही पाठी ऑलमोस्ट पाठीपर्यंत होती.
आणि ही पाटी
आणि बक्षीस
दे मला आता एक, मला दे एक जांभूळ.
आणि बक्षीस. हा. ये का सिनेमॅटिक व्ह्यू येतो यार.
ते जांभळा इकडे आता त्यातून किडे बाहेर तर माझ्या अंगात
आता माझी पाठीपर्यंत जाईल बघ.
नाही, आता तर कोणाची पण जाईल. चला,
समोर ना घ्या, बाजूला. हे बघ
1 2 3.
गेली.
कुठे
शी, ते नको घेऊ.
झूम मारून काकूची बी दाखवू आपण गाईस. ही काकूची बी आहे ही, आणि हे काकू आहे गाईस.
अबे काय करतोय?
काकू पिकू काय किती किडी येत आहे.
अरे तिथेच टाक साईडला पुष्कर. बापरे,
माझी आंबावर संपली आणि आता एक ग्लास
बास, तुम्ही दोघं पडाल.
आता जांभूळ जांभूळ उगवले तिथे सगळे. चला.
बघ, टाइमपास करून सुद्धा झाला.
काकू
हो
वरती काय आहे ते? डोंगराच्या वरती ते निघते बा.
झाड बघ साहिल.
काकू डोंगराच्या वरती आपण जेव्हा चढेल तेव्हा काय असेल?
हेच काय काय त्यात सुवर्ण पीठ.
नाही काकू कशी असते खरी? खोटी खोटी कशी असते काकू? <laughs> आणि खरी कशी असते? <laughs> साहिल खरा, साहिल खोटा कसा असतो आणि खरा कसा असतो?
गाईज
नाही नाही असं नाही, कसं गाढवासारखं. <laughs>
गाईज देखो
साहिल त्या अंगावरील उलट. साहिल
दगड देखो पत्थर फेंक रहा हूँ मैं.
चला इतकं ना हा पण.
हा, तू ते तिथेच बोर मारत राहा. पत्थर फेक रहा हो. हा.
तर तुला जे काकूला अक्षरशः शून्य इंटरेस्ट असतो माणसामध्ये की अरे बहुत चला याला सोडा आता त्याच्या असत्या.
कसं?
ए अरे अरे.
पाणी चांगलं.
आणि साहिल खरा कसा असतो साहिल? <laughs> साहिल,
काय केलं मी?
तुला करायच्या थांबवलंय मी.
बरं झालं पीक.
हा.
ते दगड हातात घेऊन फिरतोय.
हस साहिल.
ए बघ इकडे बघ. तू कसा हसतो आणि कसा? ए ए ए ए ए, मारामारी नाही.
इतकी सगळी दंगा मस्ती करून झाल्यानंतर ऊन काय ऐकत नव्हतंच, पण तरी पण मजा भरपूर केली आम्ही. आणि आता आम्ही ठरवलं की उन्हात जास्त पोरांना काय फिरवायला नको, इथनं आपण निघूया.
आणि या ठिकाणी गेट बंद झालेलं आहे आणि तुम्ही मध्येच अडकलेले आहात. गेट बंद झालेलं आहे.
आता
आता काय करायचं?
चल ना मग.
आता याच्यावर उड्या मारून तुम्ही मंडळी बाहेर पडणार.
काय सांग बेटा.
साहिल, ते पडेल.
बरं साहिल मोठा आहे बाबा. साहिल फक्त तिथेच थांब. थांब ना, दादाला जाऊ तर दे.
भूमीमध्ये लागून गेले बाबा तुझ्या.
पुष्कर नको काढू आता, चल.
चल.
साहिल. हा. अरे चल.
ए जा अबीर.
अरे वेडा आहे का कडेवर?
बाहेर पडायला जागा नव्हती कारण दरवाजा बंद झाला होता. पण थोड्याच वेळाने काही माणसं आली, त्यांनी दरवाजा उघडून दिला आणि आम्ही तिथनं बाहेर पडलो. एकट्या साहिललाच फक्त उडी मारावी लागली. आणि बाहेर आल्यावर ॲज युजल आता काय खरेदी करायची असा प्रश्न दोघांना पडला, अर्थात तिघांना पडला, काकूला देखील. आणि खरेदी सुरू झाली.
काय काय?
थोडी खरेदी करून झाल्यावर, उन्हात फिरून झाल्यावर लिंबू सरबताचा आस्वाद आम्ही घेतला. साहिलने कोका कोलाचा आस्वाद घेतला. अबीर तर सॉलिड वैतागलेला होता. आणि आम्ही आता हे करून जाणार आहोत घरी.
लिंबू सरबत पिऊन झाल्यावर तिथून आम्ही घरी गेलो. दिवसभर भरपूर धिंगाणा केला आणि रात्री जवळूनच फालुदा घेऊन आलो. आबीरसाठी चोकोबार घेऊन आलो.
ए, तुझं काय दरवेळेला आपलं हे असतं रे.
सगळ्यांनी मस्त फालुदा खाल्ला, भरपूर मजा आली. फालुदा खाऊन आहा इतकं तृप्त
ए काय फालुदा.
हां खा.
वाटलं, काय सांगू तुम्हाला.
चोकोबार.
असा आमचा दिवस खूप भारी गेला. पूर्ण दिवस मस्त मजेत.
सब्जा खूप आहे रे, शेवया पण
हळूच असं असतो.
आहे.
चोकोबार.
खावा.
तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.